नाव ओवी प्राजक्ता प्रदीप रटाटे. मी इयत्ता पाचवीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव रायगड जिल्हा परिषद शाळा वाशी आहे, रोहा तालुका. आज आपल्या इथे सन्माननीय श्री तोंडलकर सर येथे आपल्या इथे आलेले आहेत. त्यांनी आपल्यासाठी दोन पुस्तिका दिलेल्या आहेत. पहिले माझं अक्षर असं वेगळंच होतं, ते आता मला माहिती नव्हतं की अक्षर अजून सुधारायचं कसं, ते स्ट्रोक कशी होती. पण आता जे पुस्तकं आले आहेत, पुस्तिका आली आहेत, त्यांच्यातून मला आता समजलं की जसं अक्षर असतं तसं कसं काढायचं, त्याचे स्ट्रोक कसे असते, एकाखाली एक कसं काढायचं. आणि त्यांनी एक पुस्तक दिलं आहे, त्याचं नाव आहे सन्माननीय श्री नरेंद्र महाडिक सर यांच्या संकल्पनेतील home foundation Aksharshilp handwriting academy Disha servicing उपक्रम महाड येथे असं पुस्तक आहे. ते दोन पुस्तिका दिल्या आहेत. एक आपल्या घरी वापरण्यासाठी आहे, त्याचा सराव मी रोज करते, त्याच्यामुळे माझे अक्षर एकदम सुरळीत आले आहे. आणि माझं अक्षर वेगळं होतं, मला माहिती नव्हतं, पण आता जो माझा अक्षर आहे तो समजा मोत्याचा दाणाच आहे. त्याचं मला खूप अभिमान आहे आणि मी सरांचे व सरांच्या टीमचे खूप मनापासून आभार मानते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव वेदा प्रेरणा प्रशांत बर्डे आहे. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव रायगड जिल्हा परिषद शाळा वाशी आहे, तालुका रोहा. नमस्कार, आज आपल्या शाळेत भेट देण्यासाठी तोडणकर सर आलेले आहेत. त्यांचे मी अगोदर मनापासून आभार मानते आणि त्यांचे स्वागत करते. आज आपल्याला आज सन्माननीय श्री नरेंद्र महाडिक यांच्या संकल्पनेतील होम फाउंडेशन अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमी दिशा सर्व्हिसचा अभिनव उपक्रम महाड हे यांनी आपल्याला सराव पुस्तिका आणि शाळेत अक्षर सुधारण्यासाठी एक पुस्तिका दिलेली आहे. त्याच्यावर आपण अक्षर सुधारण्यासाठी आपलं खूप मन आहे अक्षर सुधारण्यासाठी, म्हणून आपण अक्षर सुधारतो. आता आज मला अभिमान आहे की माझं अक्षर पहिले खूप म्हणजे हे होतं, छान होतं, पण मला माहिती नव्हतं की अक्षराचे स्ट्रोक कसे असतात, कसे लिहायचे, एकाखाली एक कसे लिहायचे, ते मला पहिले माहिती नव्हतं. आता ह्या पुस्तिकेमुळे मला सगळं माहिती झालं आहे की अक्षराचे स्ट्रोक कसे आहेत, कसे लिहायचे. 5 जानेवारी ते आजपर्यंत, आज 5 जानेवारी ते आजपर्यंत आपण इंग्रजी अक्षरांपासून, इंग्रजी अक्षरांचे अवयवपासून ते आता मराठी शब्दांपर्यंत आलो आहोत. माझं अक्षर पहिले हे होतं, पण आता मोत्याचं दाणच असं वाटतंय. त्याचा मला अभिमान आहे. मी सरांचे आणि सरांच्या टीमचे मनापासून आभार मानते आणि ऋतुजाताईचे सुद्धा आभार मानते.
माझे नाव गायत्री रमेश सोनवणे. मी रायगड जिल्हा परिषद शाळा वाशी, तालुका रोहा येथे उपशिक्षिका पदावर कार्यरत आहे. सन्माननीय श्री नरेंद्र महाडिक यांच्या संकल्पनेतून साकारलेला हा अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीतर्फे दिनांक 5 जानेवारी 2025पासून ते आतापर्यंत आमच्या रायगड जिल्हा परिषद वाशी शाळेत हा हस्ताक्षराचा जो उपक्रम राबवला गेला तो खरंच उल्लेखनीय आहे. आधी आमच्या मुलांचे हस्ताक्षर सुंदर होतेच, पण आता ज्या पद्धतीने जेव्हापासून हा उपक्रम राबवायला सुरुवात झाली आहे तेव्हापासून ते अधिकच वळणदार आणि रेखीव होण्यास आम्हाला मदत झालेली आहे. जसं की वेगवेगळे अवयव मिळून आपलं सुंदर शरीर तयार होतं, तसंच अक्षरालाही अवयव असतात आणि ते अवयव योग्य ठिकाणी जोडले की एक सुंदर अक्षर तयार होतं. याची आम्हाला या उपक्रमामुळे प्रचिती आली. आणि हा जो उपक्रम ज्यांनी राबवला त्या अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीचे सर्वेसर्वा सन्माननीय श्री नरेंद्र महाडिक सर, तोडणकर सर आणि आदित्य सर आणि आमच्या शाळेत आमच्या मुलांपर्यंत येऊन त्यांना अगदी म्हणजे बोट धरून अगदी शिकवायला जी मदत केली ती म्हणजे ऋतुजाताई. या सर्वांचेच, तिला आम्ही अक्षरताईच म्हणतो, तर या सर्वांचेच आमच्या रायगड जिल्हा परिषद शाळा वाशीतर्फे खूप खूप आभार मी मानते. धन्यवाद.
आदरणीय व्यासपीठ, आपल्या अक्षरशिल्प हँडरायटिंग अकॅडमीचे सन्माननीय श्री तोडणकर सर, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्य प्रदीप रटाटे, आपल्या शाळेच्या उपशिक्षिका गायत्री मॅडम आणि जिच्यामुळे हे सगळं साकारत आहे ती आपली ऋतुजा ताई म्हणजे आपली अक्षरताई, या सर्वांना मी प्रथम शाळेच्या वतीने शुभेच्छा देते आणि तुमचं हार्दिक स्वागत करते. मी सौ शर्मिला संदीप कोठेकर, रायगड जिल्हा परिषद शाळा वाशी या शाळेची शाळा प्रमुखा या नात्याने या उपक्रमाबद्दल दोन शब्द बोलण्यासाठी ते उभी आहे. रायगड जिल्हा परिषद प्राथमिक विभाग, प्राथमिक शिक्षण विभाग आणि आपलं अक्षरशिल्प यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 5 जानेवारी 2025 ते आज तागायत आपल्या शाळेमध्ये अक्षरशिल्प हा उपक्रम सुरू आहे. तर अक्षरशिल्प या नावातच सगळं काही सार भरलेलं आहे. अक्षर शिल्पासारखा असा, शिल्प म्हणजे सुंदर मूर्ती, शिल्पाचा अर्थ असा की शिल्प म्हणजे सुंदर मूर्ती आणि त्याच अक्षराचं शिल्प घडवण्यासाठी नरेंद्र महाडिक यांच्या संकल्पनेतून हे साकारलेलं आहे आणि त्यांनी आपल्या शाळेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम सुरू केलेला आहे. तर ह्याच्या आधी म्हणजे मुलांना अक्षराचे स्ट्रोक आपण शिकवलेलेच आहेत, परंतु प्रॉपर त्याचं गायडन्स आपल्याला ह्या अक्षरशिल्प या माध्यमातून किंवा या उपक्रमातून आपल्याला मिळालेलं आहे. आणि कम्पॅरेटिव्हली आपण जर मागचं अक्षर विद्यार्थ्यांचं पाहिलं आणि आताचं अक्षर आपण पाहिलं, त्याच्यात जमीन आसमानाचा फरक झालेला आहे. आणि त्याबद्दल मी तुमच्या अकॅडमीचे खूप आभार मानते. असं म्हणतात की सुंदर अक्षर हा एक सुरेख दागिना आहे. आणि सर, आपल्या प्रयत्नाने आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या कष्टाने सुद्धा हा सुंदर अक्षराचा हा दागिना आज माझ्या प्रत्येक विद्यार्थ्याकडे आहे, याचा मला अभिमान आहे. आणि या सर्वासाठी आपल्या अकॅडमीतले सगळे जे वरिष्ठ आहेत, मान्यवर आहेत आणि आपलं शिक्षण विभाग याचे मी आभार मानते. धन्यवाद.